नमस्कार मैत्रिणींनो, Sangs Creationsमध्ये आज पुन्हा एकदा आपलं खूप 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 मनापासून स्वागत. हे आता ही जी आहे ही डोशाची तयारी आहे. आपण क्रिस्पी डोसा करून घेतो आहे. त्यासाठी 2 वाट्या तांदूळ घेतलेले आहेत आणि त्याच वाटीने आपण अर्धी वाटी उडीद डाळ, त्यापेक्षा कमी हरभरा डाळ आणि पोहे छोटी वाटी, छोटी वाटी देखील अर्धीच आहे. नंतर एक चमचा फक्त आपण मेथीदाणे घेतलेले आहेत. आता हे आपण छान एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत आणि वॉश करून घेणार आहोत. आपण बनवतोय crispy dosa with chicken keema leg masala tandoori masala. पाहू शकता सगळे मिक्सिंग आपण छान मिक्स केलेत एका भांड्यात आणि आता आपण ते वॉश करून घेणार आहोत. 2 ते 3 वेळा वॉश केल्यानंतर आपण छान ते त्यापेक्षा दुप्पट पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहोत रात्रभर किंवा 5 ते 6 तास. झाकण लावले आपण आणि आता आपण सकाळी ओपन केलेत. पाहू शकता छान भिजलेत आपले सगळे पदार्थ आणि आता आपण ते वाटून घेणार आहोत. वाटताना आपण तेच पाणी ज्या पाण्यामध्ये आपण भिजवलेलं असतं त्याच पाण्यामध्ये हे सगळं वाटून घ्यायचं, म्हणजे आपल्या मिक्सरला छान टेक्स्चर येतं. पाहू शकता बारीक म्हणजे बारीकच्या थोडं अगदी एखादा कणवरती, फार जाड नाही करायचं. आणि आता ते आपण छान सगळं झालं आहे आपलं वाटून. आता छान हे फेटून घ्यायचं आणि त्यात हवा भरून घ्यायची आणि हे घट्ट झाकण लावून एक रात्रभर किंवा मग एक रात्रभर शक्यतो फर्मेंटेशनसाठी ठेवून द्यायचं, म्हणजे छान फर्मेंट होतं. थंडीच्या दिवसांमध्ये थोडा जास्त वेळ लागतो आणि उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये पटकन होतं, पण तरी रात्रभरच फर्मेंट केलेलं जास्त बरं. आता आपण फर्मेंट करून घेतो आहे, तोपर्यंत आपण इथे मसाला तयार करून घेतो आहे. पाहू शकता लेग पीस घेतले 2 कट्स मारून, खिमा घेतला आहे, मसाले घेतलेत, तंदूर मसाला, हळद, गरम मसाला, काळा मसाला, लाल तिखट आणि कोथिंबीर. लाल तिखट भरपूर घ्यायचं म्हणजे छान झणझणीत होते ही भाजी आपली. आता आपण या भाजीचा वापर खिमा एक आपण घरीच करून घेतला आहे. जे बोनलेस पीस होते ते टाकून मिक्सरमध्ये टाकून पल्स मोडवर फिरवून घेतले आणि छान खिमा तयार होतो आपला घरच्या घरी. छान बारीक होतो असा. मेन म्हणजे आपण दुकानातून करून आणला तर तो थोडा जाड होतो. की आपण खरडा जो करून घेतलेला होता तो टाकला आहे, आलं लसूण पेस्ट, दही थोडं टाकणार आहोत आपण.
मीठ, मसाला, जो आपला सुहानाचा मसाला असतो तंदुरी मसाला, तो आपण 2 चमचे टाकून घेतला आहे. नुसता तंदुरी मसाल्याचं जरी हे केलं चिकन तरी छान होतं, पण आपण हे ॲडिशनल मसाले टाकले. करून पहा मैत्रिणींनो, खूप छान होतो आपला तंदुरी चिकन खिमा मसाला. खूप छान टेस्ट येते हे आपण ॲडिशन्स केल्यामुळे. तेल टाकलं आहे. चिकनचं पाणी असतंच चिकनला, तेल आणि चिकनमधलं पाणी यावरच हे छान असं मसाले छान चोळून घ्यायचे, प्रत्येक पीसला लागेल असं. खिमा आहे आपला, त्याला देखील आपले सगळे मसाले छान लागले पाहिजेत. लेग पीसना देखील ते कट्स आपण मारून घेतलेले होते, त्यामध्ये छान भरून घ्यायचा मसाला. छान मिक्सिंग झालं आहे आपलं, पाहू शकता किती छान रंग आला आहे. एका कढईत तेल घेतलं आहे आपण, तेल किंवा बटर काही घेऊ शकता तुम्ही तुमच्या चॉईसप्रमाणे, पण तेलात केलेलं शक्यतो जास्त चांगलं. बटरमध्ये छान फ्लेवर पण येतो, पण तुमचा चॉईस आहे, तुम्ही काहीही वापरू शकता. आता यात आपण पहिल्यांदा खिमा सोडून घेतला आहे, कारण खिम्याचा एक गोळा असा घट्ट तयार होतो, तो आपल्याला छान सोडवून घ्यायचा आहे. एक 5 ते 6 5 मिनटंच आपण छान तेलावर अगदी मंद आचेवर सतत परतून जर घेतला तर छान असा खिमा सुट्टा होतो, व्यवस्थित सुट्टा होतो. छान सतत परतून घ्यायचं आहे. पाहू शकता चिकनचा रंग थोडा बदलायला सुरुवात झाली आहे. असं केल्याने मसाले देखील आपले छान परतले जातात. ही सगळी प्रोसेस मंद आचेवरच करायची, अजिबात घाई करायची नाही, कारण मसाले मग सारखे एकसारखे सगळीकडे लागतात, छान परतले जातात आणि छान टेस्ट येते आपल्या भाजीला.
पाहू शकता संपूर्ण आपला खिमा कम्प्लिटली सुट्टा झालेला आहे. अजिबात अगदी कुठलीही गोष्ट आपल्याला हे पाहू शकता, एकही दाणा अजिबात एकमेकांना चिकटलेला नाही. खूप छान दिसतो हा खिमा. असाच वापरला तरी चालेल, पण मी त्यात लेग पीस ॲड केलेले आहेत. लेग पीस देखील आता आपण छान परतून घ्यायचे आहेत यासोबतच. हे करत असताना परत परत न याच गोष्टीला थोडा जास्त वेळ लागतो, कारण आपल्याला यातले जे मसाले आहेत ते तेलावर छान भाजून घ्यायचे असतात. ते छान भाजले गेले की मग भाजीचा रंगही छान येतो आणि भाजीची टेस्टही छान लागते. छान परतून झालं आहे आता आपलं. लिंबू पिळतो आहे आपण, अगदी पाव लिंबू पिळून घ्यायचं, थोडीशी चव छान येते त्यामुळे. झणझणीत तसा खिमा मसाल्याची आपली अर्धी प्रोसेस झालेली आहे. पाहू शकता टेक्स्चर छान तेल सुटेपर्यंत आपण परतून घेतलं. मसाले सगळे छान एकत्र झालेत. जे भांडं होतं आपलं, ज्या भांड्यामध्ये आपण मिक्सिंग करून घेतलं होतं मसाले खिमा वगैरे सगळं, त्याला थोडा मसाला राहिलेला असतो, त्यामध्ये अगदी 2 चमचे पाणी टाकायचं आणि तो मसाला सगळा या मिक्सरमध्ये टाकून घ्यायचा. आणि एवढंच पाणी फक्त आता आपल्याला वापरायचं आहे, कारण चिकनला स्वतःचं पाणी देखील सुटतं, त्यामुळे एवढ्याच पाण्यावर आपल्याला छान असं शिजवून घ्यायचं आहे. हे आज आपली गॅसची फक्त आणि फक्त मंदच असली पाहिजे, थोडाही गॅस मोठा करायचा नाही. आता झाकण लावतोय आपण. झाकण लावून अगदी 2 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. छान छान तयार आहे आपलं. तरी थोडं पाणी वाटतंय, आणखी याच्यापेक्षा थोडं सुट्टं झालं पाहिजे, त्यामुळे मी पुन्हा एकदा 2 मिनटं झाकण ठेवते. बऱ्यापैकी पाणी आटलेलं आहे आपलं, पण आपल्याला तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचं आहे.
झाकण ठेवले, पाहू शकता 1-2 मिनटातच त्याला छान तेल सुटलं आहे. आता आपला मसाला खिमा तंदुरी मसाला तयार आहे आणि आता मी तो एका भांड्यात काढून घेणार आहे, कोथिंबीर वगैरे टाकून. छान 2 मिनटं परतून घ्यायचं झाकण काढल्यानंतरसुद्धा. जास्तीत जास्त खमंगपणा येण्यासाठी आपल्याला ही सगळी प्रोसेस करावी लागते. कोथिंबीरीचा स्वाद देखील छान लागतो या मिक्सिंगला. तयार आहे आपला मिक्सर. आता आपलं डोशाचं बॅटर आपण सकाळी बाहेर काढून घेतलं. टेक्स्चर पाहू शकता तुम्ही. कन्सिस्टन्सी आत्ता मी दाखवली तशी असली पाहिजे, पोरिंग कन्सिस्टन्सी. आता हे छान फेटून घेतलं आपण. त्यानंतर तव्याला तेल लावून घेतलं आहे. तेल हे आपण छान पसरवून घ्यायचं, कांदा सुरीवर कांदा ठेवून किंवा मग कॉटनच्या कपड्याच्या साह्याने. एका भांड्यामध्ये मिक्सिंग बाउल घेतला एक, ज्याच्यामध्ये आपण काढून घेतलं आहे. पाहू शकता कन्सिस्टन्सी अशी असायला हवी, इतकी थिक. आता आपण छान मिक्स करून घेणार आहोत. एका वेगळ्या भांड्यात काढून घेतलं आहे, कारण पूर्ण सगळं जे बॅटर असतं त्यात सगळं मिक्स नाही करत बसायचं. मीठ टाकलं आहे आपण आणि सोडा अगदी चिमूटभर टाकला आहे. पाहू शकता कन्सिस्टन्सी अशी करून घ्यायची. छान मिक्स करून घ्यायचं या दोन्ही गोष्टी, मीठ चवीनुसार आणि सोडा. आता आपण हे बॅटर टाकणार आहोत त्याच्यावर. पाणी शिंपडून घेतलं आहे, म्हणजे आपला तवा छान तयार होतो डोसा करण्यासाठी. कॉटनच्या कपड्याने पुसून घेतलं पाणी टाकून. आता तवा तयार आहे आपला. यावर आता आपण लगेचच बॅटर टाकणार आहोत, 2 पळ्या, आणि छान पसरून घ्यायचा आहे डोसा. आपल्याला हवा तसा आपण पसरून घ्यायचा, हवा तितका पातळ. सगळ्या कडा देखील छान पातळ करून घ्यायच्या.
अगदी एकसारखा पातळ करून घ्यायचा सगळ्या बाजूंनी शेवटपर्यंत आणि मंद आचेवरच हा शिजवू द्यायचा. तेल सोडायचं चारी बाजूंनी, बाहेरच्या बाजूने देखील तेल सोडायचं, म्हणजे कडा ज्या असतात तिथे त्या बाजूंना देखील छान तेल सोडून घ्यायचं. अगदी थेंब थेंब तेल सोडत जायचं, फार जास्त पण तेलकट नाही करायचा. आता छान हा असाच ठेवून त्याच्या कडा सुटेपर्यंत वाट पाहायची. रंग असा छान थोडा लाईट लालसर कलर येईपर्यंत आपल्याला हे छान असं भाजून घ्यायचं आहे. रंग बदलला आहे डोशाचा पाहू शकता आणि कडा देखील सुटायला लागल्यात. पाहू शकता कलर, असा कलर आला की आपल्याला काढून घ्यायचा आहे डोसा. पाहू शकता कलर, हा काढून घ्यायचा आहे आपल्याला डोसा. दुसरा देखील डोसा टाकलेला आहे मी. आता पाहू शकता सर्व केला आहे मी लेग पीस, आतमध्ये खिमा आणि.